Pandharpur Karkamb रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याची धमकी देऊन पतीच्या दोन मित्रांनी एका महिलेवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 15 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या कालावधीत पुण्यात आणि आरोपीच्या कारमध्ये घडली आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सातारा येथे राहणाऱ्या 35 वर्षीय पीडित महिलेने सोमवार दिनांक 8 हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून बाळासाहेब आप्पासाहेब पवार वय 40 राहणार कराड सातारा, सुशांत पवार यांच्यासह IPS कलम 376/2 AN तसेच 376/ड आणि 377 व 354 C आणि 506 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या पतीच्या ओळखीचा आरोपी बाळासाहेब पवार याने फिर्यादी यांना पंढरपूर येथे सोडतो असे सांगून कारमधून पुण्यात आणलं. पवार याने फिर्यादी आंघोळ करत असतानाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढला. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन आरोपी पवार याने जबरदस्तीने महिलेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तसेच बाळासाहेब पवार याने त्याचा मित्र सुशांत पवार याला बोलवून घेतले. त्याने देखील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन अत्याचार केल्याचे फिर्यादीने नमूद केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत.